राम राम मंडळी, कसं का चाललंय? नाही बरं चाललंय ना? आता आपण असंच बोलणार आहे आज, हे कळलं असेल तुम्हाला. नमस्कार. कारण आज आपल्यासोबत आहेत रगेल गावातली माणसं. आपल्यासोबत आत्ता आहेत रगेल गावातले सगळेच जबरदस्त कलावंत आणि त्या कलावंतांचं मनापासून स्वागत करतो आहे. आपल्यासोबत आत्ता आहेत हेमराजजी गावित. ते स्वतः या webseries चे निर्माते आहेत, लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत आणि विशेष म्हणजे या webseries चे मुख्य अभिनेतासुद्धा आहेत. आणि ह्या सगळ्या चारही भूमिकेतून असलेलं एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. खूप छान वाटतं आहे आज या आपल्या स्टुडिओत हे सगळे मंडळी आलेले आहेत. आणि त्यासोबतच या आपल्या रगेल गावातले सरपंच जे जे म्हणजे जयवंत जाधवसुद्धा आपल्यासोबत आले, त्यांचं मनापासून स्वागत करतो आहे. आणि त्यासोबतच या रगेल गावामध्ये प्रेमात पडलेला थोडासा पहिल्यांदाच सिनेमात, पहिल्यांदाच webseries मध्ये काम केलेला अभिनेतासुद्धा आहेत, जीवन आपल्यासोबत आहे, जीवनचं स्वागत करतो आहे. आणि या सगळ्यांसोबत आपण आज भरपूर गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं ragel gaav आहे काय.
लखोदाजी, मॅटर तर जाम सिरियस आहे बरं.
तू माझं माझ्याशी लग्न नाही लावला तर मी इकपीन इकपीन.
तुलन मला तुळवणार अजून जन्माला नाही असा राहिला.
अरे इकडे माळावर चंद्रीचा आणि माझं झांगटणं चालू आहे.
त्या सगळ्यांचं सप्रेम भेट कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो आहे. नमस्कार, मी सचिन जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोच आहे, पण त्यासोबत ragel gaav नेमकं काय आहे आमच्या रसिकांपर्यंत पोचवायचं आहे.
नमस्कार सर.
मी प्रथमतः आमचे या webseries चे दिग्दर्शक जे आहेत Hemraj Gavit आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विचारतो की आपण या webseries चं जे काही दिग्दर्शन केलेलं आहे त्याच्या संदर्भात थोडक्यात आमच्याशी संवाद साधावा.
Thank you Sachin sir आणि सप्रेम मराठीचे आभार की त्यांनी आम्हाला ह्या शोमध्ये बोलवलं, आमच्या टीमला सगळ्यांना बोलवलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर, ही सिरीज सुरू करण्यापाठीमागचं जे एक हे होतं, म्हणजे एक ड्रीम होतं माझं की सिरीज आपली मराठीमध्ये लोकांपर्यंत पोचवायची होती. एक 10 ते 12 वर्ष मी असिस्ट केलेलं आहे सिरियल आणि मूवीज वगैरे. आणि मला एक गावाकडचा कन्सेप्ट बनवायचा होता आणि त्या गावाकडच्या कन्सेप्टसाठी मी एक विषय निवडला की बाबा एक ragel gaav हे टायटल मला सुचलं. आणि महत्त्वाचं तर ते जैन सरांनी पण ते सजेस्ट केलं होतं मला की आपण असं एका गावातली गोष्ट सांगूया की लोकांपर्यंत ती पोचेल. मग मी ठरवलं की गावातली गोष्ट काय असू शकते. आता मी सुद्धा गावाकडचं असल्यामुळे मला गावाकडचे इन्सिडंट सगळे माहिती आहेत. त्याच्यामुळं मी एक प्रकार मला सुचला की गावातली जी पळून जाण्याची म्हणजे प्रेमविवाह हा एक खूप मोठा समस्या पण बनलेली आहे पालकांसाठी, की पळून गेलेल्या लोकांचं काय होतं नक्की पुढे. तर हे रगेल गावात मी मांडलेलं आहे सर.
कोणतीही webseries असो, सिनेमा असो, नाटक असो किंवा कुठलीही कलाकृती असो, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे संहिता. संहिता म्हणजे त्या कथेची एक वन लाईन स्टोरी असते आणि वन लाईन स्टोरी जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा नक्कीच त्या कथेला सुरुवात झालेली असते आणि मग त्या कथेचं मोठं नाटक होतं, सिनेमा होतो, webseries होतो. आणि हे महत्त्वाचं काम कोण करतं? ते लेखक करत असतो. आणि या webseries चे लेखक आपल्यासोबत आत्ता आहेत हेमराजजी गावित. मी त्यांना विचारतो की या स्टोरीचं लिखाण करत असताना किंवा हे नाव तुम्हाला कसं सुचलं ragel gaav आणि काय नेमकी कथा आहे?
Ragel gaav म्हणजे एक गावातली गोष्ट, एक इगोस्टिक गाव त्यातला सरपंच, पाटील यांचे बिहेवियर काय आहेत, म्हणजे त्यांचे दोघांची भांडणं आहेत, ती भांडणं गावाला कशा पद्धतीने हे करतात किंवा त्या भांडणामुळे गावावरती काय परिणाम होतो, त्यांनी काय निर्णय घेतले गावासाठी, की गावातले जे प्रेमविवाह आहेत ते कशा पद्धतीने हँडल करायचे, की ज्यांचं लफडं सापडलं त्यांचं लग्न लावून द्यायचं. अशा रगेल गावची ही स्टोरी आहे.
एका गावात घडणारी घटना आहे आणि त्याच्या संदर्भात आपण मगाशी आता संवाद साधलेला आहेच, परंतु या स्टोरीला म्हणजे लग्न आणि पळून जाणारं कपल आणि मग त्यातनं होणारा गोंधळ, पण या कथेला रगेल असा शब्दप्रयोग देण्याचे काय तुम्हाला म्हणजे सुचलं कसं की याला रगेल गावच म्हटलं पाहिजे, त्याला दुसरं वेगळं नाव का नाही दिलं तुम्ही?
महत्त्वाची गोष्ट की ही जे पळून जाणारं जे लग्न होतं हे गावकऱ्यांमुळं होतं आणि गावाचं नाव ragel gaav आहे. त्या लोकांचाच जो स्वभाव आहे तो खूप म्हणजे रागीट आहे. त्याच्यामुळे गावातलं त्या स्टोरीचं नाव आणि त्या गावाचं नाव ragel gaav ठेवलं आणि त्या गावकऱ्यांमुळे ह्या महाद्याचं आणि चंद्रीचं लग्न लागतं. मग त्यांच्या लाईफमध्ये काय होतं ही अशी स्टोरी आहे.
ते नावावरून कळलं असेल आपल्याला की भन्नाट स्टोरी असणार आहे. सस्पेन्स मी सांगणार नाही आताच, कारण आपल्याला webseries बघायची आहे. पण त्या स्टोरीमधल्या आपल्या त्या webseries मधले कलावंत आपल्यासोबत आहेत. जे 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 म्हणजे जयवंत जाधव आपल्यासोबत आहेत. त्यांची एक लक्षवेधी भूमिका या webseries मध्ये आहे. आपण त्यांना पण विचारू की तुम्ही तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल आमच्या सप्रेमच्या रसिकांना.
मला जे कॅरेक्टर दिलं गेलं आहे ते एक सरपंचाचं कॅरेक्टर आहे आणि ते कॅरेक्टर ॲक्च्युली मला माहीत नव्हतं की ॲक्च्युली मला कॅरेक्टर कुठलं मिळणार आहे, परंतु आमचे जे डायरेक्टर साहेब आहेत Hemraj Gavit सर, त्यांनी मला ते सजेस्ट केलं आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे कॅरेक्टर करा आणि ते तुम्हाला शोभून पण दिसेल. आणि परंतु मी त्यांना बोललो की मला सर त्याच्याबद्दल काहीच कल्पना नाही किंवा मी काही करू शकत नाही. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कॉन्फिडन्स घ्या, फक्त मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवतो. आणि त्यांनी मला एक प्रकारे पूर्ण समजून सांगितलं की आपण कशा प्रकारे आपण कॅरेक्टर केलं पाहिजे आणि एक त्यांनी मला चांगला गायडन्स केला आणि माझ्यामध्ये त्यांनी ते एक सरपंच कॅरेक्टर त्यांनी तयार केलं आणि ते मी साकारलं आहे या ragel gaav या webseries मध्ये.
म्हणजे जयवंत जो आहे तो आत्ताचा जयवंत आणि त्या webseries ला जयवंत, काय फरक दोघांमध्ये दिसेल आम्हाला?
ॲक्च्युली तसं पाहिलं तर फरक म्हटलं जाते, आता जो मी आहे तो एक सर्वसामान्य माणूस आहे आणि webseries मध्ये जे मला कॅरेक्टर आहे ते एक सरपंचाचं कॅरेक्टर आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जे ragel gaav आहे त्या गावाच्या नावाप्रमाणे त्या गावातले लोकं जे आहे ते सगळे रगेल आहेत, म्हणजे जे स्वभाव जे आहे ते सगळे इगोस्टिक आहेत, रागीट आहेत आणि त्या प्रकारचेच त्या सिरीजमध्ये कॅरेक्टर आहेत आणि त्या कॅरेक्टरमध्ये मला ते कॅरेक्टर त्यांनी दिले आहे. आणि ज्याप्रमाणे म्हणजे नावाप्रमाणे जे गाव आहे त्या गावामधले जे कॅरेक्टर मला दिले त्यांनी, जे सरपंच, तर ते थोडंसं एक रगेल म्हणजे आपण म्हणतो इगोस्टिक आहे, परंतु त्याचं आणि जे सरांनी जे कॅरेक्टर केलं आहे त्याचं दोघांचं एक कनेक्शन त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याचा जो स्वभाव असतो त्या कॅरेक्टरचा म्हणजे सरपंचाचा, तो एक त्याला थोडं साईडला ठेवून ह्या कॅरेक्टरसाठी त्यांना ते थोडंसं इमोशनल वाटतं सहानुभूतीसाठी, म्हणून त्या गोष्टी थोड्याशा आतमध्ये दोन प्रकारचे कॅरेक्टर माझ्या ठिकाणी मला आलेत, एक तर सरपंच आणि एक त्याचे जवळचे मित्र म्हणून जे त्याला मदत करतात ते.
रगेल गावातला सरपंच दिसणार आहेच, पण त्याच्यासोबत एक भावनिक जवळीक ज्या अभिनेत्यासोबत त्यांची आहे ती पण आपल्याला बघायला मिळणार आहे. या webseries मध्ये आणखी एक कलावंत आपल्यासोबत बसलेले आहेत, जीवन जी आहेत. जीवन शांत बसला मग वासून तू, पण कॅरेक्टर नेमकं याचं काहीतरी धमाकेदार असणार आहे नक्कीच मला वाटतं आहे आत्ता तरी. आपण जीवनलाच विचारू त्याचं कॅरेक्टर नेमकं या webseries मध्ये काय आहे.
नमस्कार सचिन सर, मी या webseries मध्ये वशाचं कॅरेक्टर करतो, पाटलाचा मुलगा म्हणून मी आहे. आणि मला ह्या webseries मध्ये काही एवढं माहिती नाही, म्हणजे माहिती नव्हतं आधी, पण नंतर मी सरांना डायरेक्टर सरांना भेटलो, गावी सरांना भेटलो, त्यांनी मला हे समजावून सांगितलं का असं असं आहे, तुला हे हे कॅरेक्टर आहे, असं वशाचं कॅरेक्टर आहे. पण पहिल्यांदा 2-3 सीन तर काही मला एवढं जमले नाही खास, मी पहिल्यांदाच या webseries म्हणजे असे ह्या क्षेत्रात काम करतो आहे. पण नंतर मग त्यांनी असंच मला समजवत नेलं, तसं तसं मी काम चांगला करत गेलो. पण सरांनी माझ्याकडून चांगलं काम करून घेतलं.
मग काय तुझा एक्सपिरियन्स आहे? तुला पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर काम करताना दडपण आलं की तू फ्रीली काम करू शकलास? काय नेमकं तुझा एक्सपिरियन्स आहे?
पहिल्या सीनला तर थोडंसं दडपण आलं होतं, पण नंतर मग सरांनी समजावून मग एकदम फ्री झालो. हो.
आणि वातावरण कसं होतं सेटवर, कशा पद्धतीने वातावरण सगळं होतं शूटिंगच्या दरम्यान?
शूटिंगच्या वेळेस एकदम फ्रेंडली वातावरण, सगळ्यांशी चांगलंच वागायचे सर, एकदम सगळ्यांना सगळं समजावून सांगायचे, सगळ्यांना समजेल असेच सांगायचे.
जीवनने त्याच्या जीवनातली कथा सांगितली, कारण पहिल्यांदाच त्याने घाबरत घाबरत कॅमेरा फेस केलेला आहे. मात्र त्याची भूमिका लक्षवेधी आपल्याला बघायला मिळणार आहे. अतिशय वेगळे संवाद, वेगळे डायलॉग्स असे त्या याच्यामध्ये आपल्याला webseries मध्ये बघायला मिळणार आहेत. आणि जीवनने खूप चांगलं काम केलं असं मी ऐकलेलं आहे. आता आपण पाहिल्यावरच कळणार आहे नेमकं काय तू काम केलेलं आहेस. फार कमी वेळा असं होतं की एखाद्या कथानकाच्या अवतीभोवती एकच व्यक्तिमत्व असतं आणि मला वाटतं रगेल गावाच्या अवतीभोवती एकच व्यक्तिमत्व आहे. आणि याच webseries चे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता अशा अनेक भूमिकेतून ज्यांनी काम सांभाळलेलं आहे ते माझ्यासोबत बसलेले आहेत आता. म्हणजे फार कठीण असतं नाही का, म्हणजे आमिर खान साहेबांची आठवण मला झाली खरं तर, की स्मार्ट वर्क ज्याला म्हणतो परफेक्शनिस्ट म्हणून ज्यांनी इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार केलेलं आहे. आणि फार कठीण असतं कॅमेऱ्यासमोर काम करायचं आणि कॅमेऱ्याच्या बॅकला काम करायचं, फार कठीण असतं. तर ते तुम्ही दोघं बाजू कशा सांभाळल्या, अभिनेता म्हणून पण आणि दिग्दर्शक म्हणून पण, कसं काय तुम्हाला जमलं ह्या दोघं गोष्टी?
महत्त्वाची गोष्ट काय आहे ना की रायटिंगसाठी मी एक रायटर हायर केलेला होता, पण काय ना इंडस्ट्रीतले लोक नसल्यामुळे त्यांना कळत नाही की कंटिन्यू लिखाण करावं लागतं की एपिसोड शूटिंग चालू असेल तर आपल्याला कंटिन्यू लिखाण करावं लागतं. तो 2 एपिसोड लिहिले त्यांनी आणि तो बॅक झाला. पण नंतर सगळी लिखाणाची जबाबदारी माझ्यावरती आली. मी इकडे शूटिंग, इकडे शूट करणं आणि लिखाण पण करणं, काही आम्ही तिथे जे सीन होते ते सीन आम्ही तिथेच डेव्हलप करायचो. अशा लेवलला ते काही लिखाण अशाच पद्धतीने घाईघाईत लिखाण पण झालं, पण ते सुंदर झालं. कारण एका स्टोरीवरती मी पहिल्यापासून प्री काम केल्यामुळे मला कळलं की एक एक कॅरेक्टर काय आहे, त्याचे स्वभाव काय आहेत, त्याचे डायलॉग काय लिहू शकतो, त्याची डेप्थ काय असू शकते ते कॅरेक्टरची, हे सगळं डोक्यात असल्यामुळे मला जास्त दुसऱ्याचा आधार घेण्याची गरज पडली नाही. सचिन सर,
तुमची या webseries मध्ये काय भूमिका आहे? म्हणजे मुख्य भूमिकेत तुम्ही आहातच, पण मग तुम्ही नेमकं काय कथानकामध्ये कसं स्वतःला तुम्ही रिप्रेझेंट केलेलं आहे तुमच्याच webseries मध्ये?
माझी भूमिका एक अशिक्षित अडाणी मुलाची आहे, पण जो सिनेमाने वेडा झालेला आहे, स्वतःच झणकी फणकी कपडे घालणारा, असे केस रंगवलेले असणार, अजूनपर्यंत ते रंगलेले केस आहेतच. आणि तो म्हणजे वाया गेलेला मुलगा आहे आणि जो एखादा film बघून, म्हणजे उदाहरण झालं तर sairat पिक्चर बघून तो वेडा झाला आहे आणि तो पण एका चंद्रीच्या प्रेमात पडतो. होतं काय की ती चंद्रीच्या प्रेमात पडल्यानंतर फक्त प्रेम प्रेम असतं, पण प्रेमाचं लग्न झालं की काय होतं हा प्रकार मी त्या सिरीजमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गावकऱ्यांनी लग्न लावून दिल्यानंतर घरचे जेव्हा त्यांना घरातनं बाहेर काढतात तेव्हा त्यांचा संसार कसा सुरू होतो, त्याच्यातला एक डायलॉग मला खूप फेमस आहे की चंद्रीला नेहमी तो म्हणत असतो चेंद्रे आणि ती म्हणत असते आव. ची जी काही व्हेरिएशन्स मी घेतलेले आहेत, म्हणजे ते प्रेमातले असो, दुःखातले असो, रागातले असो, पण ती जी एक वाक्य आहे, म्हणजे समजा ती दुःखात असेल तर तेव्हा म्हणजे चेंद्रे, जेव्हा तिचं आव जो हा प्रकार आहे, ही टॅग लाईन झाली ते चंद्री आणि महाद्याच्या कॅरेक्टरची.
मग आता इथे हेमराजची चंद्री, म्हणजे आम्हाला सगळ्यांना जाणवतं की हेमराजची चंद्री आमच्यासोबत आत्ता नाही आहे, थोडी खंत जाणवती आहे, ते येऊ शकले नाही आहेत. मग हेमराजची चंद्री आणि हेमराज, म्हणजे तुमचं कॅरेक्टरचं नाव काय त्याच्यामध्ये? महाद्या. सर, महाद्या आणि चंद्री ह्या दोघांचं जे काही प्रेम प्रकरण याच्यामध्ये होतं आहे, त्यामध्ये सरपंचांचा सपोर्ट पण तुम्हाला मला वाटतं आहे या webseries मध्ये, तर त्या दोघांचं प्रेम प्रकरण कसं सुरू होतं आणि कसं पुढे पोहोचतं?
महत्त्वाची गोष्ट की पहिलं तर प्रेम झालं की नाही ह्याच्यावरती त्यांचं हे असतं की त्यांनी फक्त अट्रॅक्शन असतं आहे. पहिल्यांदा ते प्रेम होतं, ते पहिलं अट्रॅक्शन आहे, पण अट्रॅक्शनचं लग्न झालं की काय होतं हा मेन महत्त्वाचा मुद्दा मला समजला. आणि मग त्या अट्रॅक्शनमधनं जेव्हा घरचे काढून देतं, तुमच्या संसाराला सपोर्ट होत नाही, त्यावेळेला ती मुलगी एक जेव्हा एका मुलीचं म्हणजे त्या प्रियसीची बायको होते ना, तेव्हा तिचा जो चेंज ओव्हर होतो त्या चंद्रीचा आणि महाद्याचा एका प्रियकराचा नवरा होतो, म्हणजे तो हजबंड होतो, तेव्हा ज्या जबाबदाऱ्या येतात त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे समजा आज भाजी नाही आहे तर ती कशी अरेंज करायला पाहिजे, पैसे नाहीत तर कसं करायला पाहिजे, पीठ नाही आहे जेवायला म्हणजे चपाती बनवायला, मग त्या सुख दुःख कशा पद्धतीने सांभाळून घेणं ही चंद्री आणि महाद्याची गोष्ट आहे, मेन महत्त्वाची गोष्ट.
म्हणजे सध्या जो webseries चा ट्रेंड चालू आहे, याच्यामध्ये आपण बऱ्याचदा webseries म्हटलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर एक प्रतिमा, एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे बोल्ड सीन. म्हणजे बोल्ड सीन असले तर त्याला लोक चवीने त्या webseries बघतात असं म्हणतात जनरली. पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक webseries तशीच तयार झाली पाहिजे. मग याच्यामध्ये लोकांच्या जर काही त्यांच्या भावनांचा पण काही विचार करून असं काही कंटेंट तयार केलेलं आहे का या webseries मध्ये पण?
महत्त्वाची गोष्ट की ह्या सोशल म्हणजे प्रत्येक एजचं ऑडियन्स बघू शकतं, म्हणजे ते 18पासून तर 70 वर्षापर्यंतच्या लोकांसाठी हा एक अनुभव आहे की एक प्रेम प्रकरण आणि लग्न ह्याच्यातली जी गोष्ट आहे हे महत्त्वाचं आहे की प्रेमात सगळ्याच गोष्टी येतात किंवा लग्नानंतर सगळ्याच गोष्टी येतात, पण संसार पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की लग्न प्रेमानंतर संसार सुरू होतो आणि ऑडियन्सला आता मसाला हवा आहे. पण महत्त्वाची गोष्ट की जो सोशल ड्रामा आहे, म्हणजे सामाजिक जो ड्रामा आहे, म्हणजे त्याला म्हणते फॅमिली ड्रामा, तोच चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, म्हणजे आपल्याला webseries मध्ये नक्कीच बोल्ड सीन नाही पण प्रणय मात्र बघायला मिळणार आहे. प्रेमाचे काही आनंदाचे क्षण बघायला मिळणार आहेत. तुमच्या आमच्यामध्ये असलेली छोटी छोटी गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला वेगळ्या पद्धतीने स्क्रीनवर बघायला मिळणार आहेत. आणि या webseries च्या माध्यमातून आपण एक वेगळ्या गावात गेल्याचा अनुभव आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. याची शाश्वती नक्की आपले दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेता हेमराजजी यांनी दिलेली आहेच. मी तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा मनापासून सप्रेम मराठीच्या या सप्रेम भेट कार्यक्रमात धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुमची webseries जी आहे ती सगळ्यांनी पाहावी ही आग्रहाची विनंती सगळ्यांना करतो आहेच. पण एवढ्या कॉम्पिटिशन्स आहे webseries चं, त्याच्यामध्ये तुमची webseries लोकांनी का पाहावी असा जर प्रश्न कोणी विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल?
तर webseries चं म्हणतात आता पूर आलं आहे, महत्त्वाची गोष्ट सचिन सर. पण महत्त्वाची काय गोष्ट आहे की आजच्या ज्या लोकांना म्हणजे फॅमिली काय असते हे समजणारी आमची webseries आहे. परिवार काय असतो आणि एक जबाबदारी काय असते आणि नवीन प्रेमात पडलेल्या लोकांना जेव्हा लग्न होतील त्यांची प्रश्नांना उत्तरं देणारी आमची webseries आहे.
क्या बात आहे. म्हणजेच एकूणच वाहत जाणारं नवीन जनरेशन आणि त्या नवीन जनरेशनला या सगळ्या जाळ्यातून बाहेर काढून पुन्हा कौटुंबिक एका चांगल्या संहितेकडे घेऊन येण्याचं खूप मोठं धाडस ज्याला आपण म्हणू शकतो ते हेमराजजींनी या webseries च्या माध्यमातून केलेलं आहे. ragel gaav हे नक्कीच आगळं वेगळं गाव आहे. या गावातली कथा आगळी वेगळी आहे आणि तुमच्या आमच्यातले काही क्षणसुद्धा याच्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आपण नक्कीच सगळ्यांनी ragel gaav आवर्जून बघा. तुम्हाला दिसतं आहे खाली स्क्रीनवर, या चॅनलवर तुम्हाला खास करून webseries बघायला मिळणार आहेत. सगळे एपिसोड अफलातून आहेत. जबरदस्त कॅमेरा टेक्निक वापरलेलं आहे आणि जबरदस्त म्युझिक याच्यात वापरलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंटसुद्धा या सगळ्या एपिसोडला दिलेली आहे. सो तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि सप्रेम मराठीच्या वतीने तुम्हा सगळ्यांना म्हणजे सगळ्या कलावंतांना आमच्या रगेल गावाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपणही आवर्जून रगेल गावामध्ये आवर्जून या ही आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
स्क्रीनवरती जे तुम्हाला नाव दिसते त्या यूट्यूब चॅनलवरती आमची Ragelgaon ही webseries रिलीज होणार आहे. नक्की बघा आणि नक्की तुम्ही आपल्या जवळच्यांना पण ही दाखवा आणि सजेस्ट करा. आणि सगळ्यांना आवर्जून आमच्या गावात आम्ही बोलवणार आहे चंद्री आणि म्हाद्याच्या लग्नाला.
मी जे जे, जसं सचिन सरांनी मला आज नवीन नाव दिलं आहे जे जे, म्हणून आज मी तुमच्यासाठी आजपासून मी जे जे आहे. तर ही जी webseries आहे Ragelgaon, तर ती webseries बघण्याकरता एक खाली लिंकवर तुम्ही ती बघू शकता आणि तुम्ही सगळेजणं आणि तुमच्या मित्रांना पण तुम्ही शेअर करू शकतात. आणि आमचं जे गाव जे आहे, जे गावची स्टोरी आहे ती तुम्ही सगळी पूर्णपणे आणि चांगल्या प्रकारे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही या लिंकवर बघू शकतात. Thank you.
नमस्कार, मी जीवन. तुम्हाला जे स्क्रीनवर नाव दिसतंय ना, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या चॅनलवरती Ragelgaon नावाची webseries येणार आहे, ती नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटते तुम्हाला.